शाळेत इयत्ता दहावीत शिकणाऱ्या सतरा वर्षीय विद्यार्थ्याच्या अज्ञानाचा फायदा घेत त्याला स्वतःसोबत शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडणाऱ्या सत्तावीस वर्षीय शिक्षिकेला खडक पोलिसांनी गजाआड केले. पुण्यातील गंजपेठेतील एका नामांकित शाळेत हा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी संबंधित शिक्षिकेवर पोलिसांनी लैंगिक अपराधापासून बालकाचं संरक्षण अधिनियम पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. खडक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा प्रकार शाळेच्या आवारात शुक्रवारी उघडकीस आला. पीडित मुलगा हा भवानीपेठ परिसरात राहतो. तो शुक्रवारी शाळेत दहावीच्या प्रिलियम परीक्षेसाठी आला होता. आरोपी शिक्षिका ही त्या शाळेत शिक्षिका असून ती धानोरी इथं राहते. मुले शाळेत असताना त्यांची पालकत्वाची जबाबदारी शिक्षक या नात्यानं तिच्यावर असते हे माहीत असताना देखील अल्पवयीन विद्यार्थ्याला तिनं त्याला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. आरोपी शिक्षिकेनं त्याला तिच्यासोबत शाळेच्या आवारातच शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले. ही माहिती मिळाल्यानंतर शाळेच्या व्यवस्थापनानं संबंधित शिक्षिकेवर गुन्हा दाखल केलाय, तसेच तिला अटकही करण्यात आली आहे. या ठिकाणी वरिष्ठ पोलिसांनी भेट दिली. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक तोंडे करत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.